ती माझी आहे. मलाच मिळायला हवी. मला बाकी काही नको. कशासाठी हा अट्टहास? जे हातातून गेलं ते आपलं नव्हतंच. हातातून गेलं? नाही, या निष्ठुर जगाने तिला माझ्यापासून दूर केलं. आत्ता मी ऐकणार नाही. मी तिला मिळवणार. असा हट्ट करू नकोस. गेली ती. आहे तिथे सुखी आहे. आपणही देऊ शकत नाही असं आयुष्य तिच्या नशिबाने तिला मिळालं. तिने काही ऐकलं नाही. म्हणजे ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. काहीतरी ठरवलं. ती चप्पल घालून बाहेर पडली. तो डोक्याला हात लावून बसला. शहरातला पॉश एरिया. आजूबाजूला मोठमोठे बंगले, टाईट सिक्युरिटी, फ्रेश वातावरण होतं. काही हायफाय लोक त्यांच्या डॉगीसोबत फिरायला आले होते. काही जॉगिंग करत होते. लहान मुलांची गडबड सुरू होती. कोणी सायकल चालवत होतं, कोणी फुटबॉल खेळत होतं. बागेत एका बाजूला राही झोका खेळत होती. मम्मी, अजून जोरात झोका दे. ती उत्साही होती. पुरे राही, चल आता, डॅडी घरी येतील. निकिता तिच्या बाजूला उभी होती. ती नुकतीच ऑफिसहून आली होती. राहीच्या हट्टापायी तिला लगेच बागेत यावं लागलं. पाच मिनिट मम्मी. राही गाणे म्हणत होती. मम्मी, तू अशीच रोज लवकर घरी येत जा. मला तू लवकर घरी आलं की खूप आवडतं. हो गं माझं बाळ, तुला वेळ द्यायचा मी पुरेपूर प्रयत्न करते आहे. चल आता फ्रेश हो राही. होमवर्क झाला का? निकिता विचारत होती. हो मम्मी, मी गुडगर्ल आहे. विमल चल, निकिताने आवाज दिला. ती बाजूला उभं राहून कोणाशी तरी फोनवर बोलत होती. तिच्या चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट दिसत होतं. काय झालं गं? निकिताने विचारलं. काही नाही मॅडम, काय सांगणार, आमचं नेहमीचं आहे. विमल राहीला सांभा राहीला सांभाळायला त्यांच्याकडे राहत होती. घरकाम करत होती. त्या तिघींना ती दोन डो डोळे झाडाआडून बघत होती. त्यांच्या प्रत्येक हालचाली टिपीत होती. मला जेव्हा चान्स मिळेल ना तेव्हा यांच्याकडे आहे ते माझं होईल, ती पुटपुटली. तिच्या बाजूने निकिता, राही, विमल निघाले. तीही घराकडे परत निघाली. संदेशला आवडतो तसा मलाई कोफ्ता घरी निकिता करत होती. विमल कणिक भिजवत होती. राही पुढे खेळत होती. बाहेर कारचा आवाज आला. संदेश आला वाटतं. विमल, पोळ्या कर, अजून पंधरा मिनिटांनी आम्ही जेवायला बसू. हो मॅडम. निकिता, राही पुढे आले. डॅडी आले, चला चला. संदेश आत आला. दोघींकडे बघून त्याचा थकवा गेला. राही त्याच्याकडे झेपवली. थांब राही, मी फ्रेश होतो. घे रे, तिला दिवसभर तुझी वाट बघत असते. माझं बाळ, आज स्कूलमध्ये गेली होतीस का? हो डॅडी. ती शाळेत काय झालं ते सांगत होती. चार वर्षांची राही बालवाडीत होती. ज्युनियर केजी. ती गोड गप्पा करत होती. आता जरा इथे बस, मी फ्रेश होऊन येतो, मग आपण जेवण करू. निकिताने टीव्ही लावला. बातम्या सुरू होत्या. ती जेवणाची तयारी करत होती. तिने राहीचं ताट वाढलं. समोर तरी कोणी किडनॅप झालं आणि खूप पैसे खंडणी म्हणून मागितले अशी बातमी सुरू होती. विमल पोळ्या द्यायला आली. ती टीव्हीकडे बघत हॉलमध्ये उभी होती. असे पोरे पळवून खूप पैसे मिळतात ना मॅडम? निकिता एकदम घाबरली. ती तिच्याकडे बघत होती. निकिता, आधी तो चॅनल बदल. टीव्हीवर काहीही बातम्या येतात. कठीण झालं आहे या जगात. संदेश बाहेर येत म्हणाला. हो ना, तो मुलगा किती गोड होता. निकिताला कसंतरी झालं. तिने विचार झटकला. राही, चल जेव पटकन. मम्मी, तू खाऊ घाल मला, तुझ्या हातून हवं. टीचरने काय सांगितलं? स्वतःच्या हातून जेवायचं. तसं छान पोट भरतं. मी पोळ्याचे तुकडे करून देऊ का? संदेश म्हणाला. डॅडी, तू खाऊ घाल. तो तिला चमच्याने वरण-भात खाऊ घालत होता. नंतर राहीने स्वतःच्या हाताने अर्धी पोळी भाजी खाल्ली. तिखट आहे म्हणून ती उठली. राही खेळत होती. संदेश, निकिता गप्पा मारत जेवत होते. निकिता I T कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवर होती. संदेशचा बिझनेस होता. त्याने किती वेळा सांगितलं, निकिता मला जॉईन हो. माझं क्षेत्र वेगळं आहे संदेश म्हणून ती टाळत होती. दोघांचे आई-बाबा दुसऱ्या शहरात होते. सुखी कुटुंब होतं. विमल किचनमध्ये जेवताना फोनवर बोलत होती. माझ्याकडे पैसे नाहीत. कुठून आणू? मला सारखा त्रास द्यायचा नाही. तुमच्या मागण्या पूर्ण करताना माझी पुरे वाट लागते. त्यापेक्षा काहीतरी काम करा. नीट वागा. तिकडे विचारा ना मॅडम देतील. ते आपल्यासाठी पोरीला घरी सोडून दिवसभर काम करतात. का सारखे पैसे मागायला बरं वाटत नाही. मला ते काही सांगू नका. विमल म्हणाली. पोरगी दिवसभर घरी असते का? तो विचार करत होता. जास्त झालं का तुला बघावं लागेल. उद्या तिकडे येतो. रमेशने शिव्या दिल्या. निकिता प्लेट घेऊन किचनमध्ये गेली. विमलने पटकन फोन ठेवला. ती उठली. विमल तू जेव बस. निकिता राहीला झोपवत होती. संदेश लॅपटॉप उघडून बसला होता. संदेश पुरे ना काम? तिने आवाज दिला. आज नाही केलं तर उद्या करावं लागेल. चालणार नाही का? उद्या आपल्याला शॉपिंगला जायचं आहे. तुझा बर्थडे येतो आहे. किराणाही घ्यावा लागेल. ऑनलाईन महाग पडतो. निकिता म्हणाली. अर्धा तास दे. मग राही झोपली. निकिता पुस्तक वाचत होती. कोणतं पुस्तक आहे? कादंबरी. कशावर आहे? निकिता सांगत होती. हलकंफुलकं पुस्तक आहे. चल आता झोपू. त्याने तिला जवळ घेतलं. सकाळी राही लवकर उठली. ती खेळत होती. विमल तिच्यासोबत होती. निकिता झोपलेली होती. संदेश चहा करत होता. निकिता उठ, मार्केटमध्ये जाऊन येऊ. दुपारनंतर आराम करायचा आहे. तिने नाश्ता बनवला. राहीला खाऊ घातला. संदेश तयार होता. आटोप निकिता, राहीला घेऊ नकोस. आपण एका तासात येऊ. ठीक आहे विमल. विमल कुठे गेली ती? बाहेर उभं राहून फोनवर बोलत होती. भांडत होती. काय सुरू आहे हिचं समजत नाही. निकिता आत आली. काय झालं विमल? कालपासून भांडते आहे. निकिता सांगत होती. काय झालं विमल? संदेशने विचारलं. काही नाही साहेब. पैसे लागत आहेत का? हो. घेऊन जा. नंतर सांगेल साहेब. माझा नवरा असाच आहे. एकदा तुम्ही पैसे दिले ते समजला ना तर नेहमी नेहमी मागेल. विमल म्हणाली. ठीक आहे, त्रास करून घेऊ नकोस. आम्ही बाहेर जाऊन येतो. संदेश सांगत होता. संदेश, राहीला सोबत घेऊया का? निकिताला आज वेगळं वाटत होतं. नको, सामान घ्यायचं आहे. राही त्रास देते. आपण एका तासात येऊ. ह्या विमलचं मला काही खरं वाटत नाही. निकिता परत म्हणाली. इतके दिवस काम नीट करतेय ना? मनात काही आणू नकोस. ते निघाले. मध्येच विमलचा फोन आला. भाजी काय करू? तिने सांगितलं. राही खेळतेय ना? हो मॅडम. शॉपिंग झाली. दोघे घरी आले. दार उघडं होतं. टीव्ही सुरू होता. विमल, गाडीतून सामान घे. विमल, विमल. निकिता किचनमध्ये गेली. ती नव्हती. इकडे तिकडे बघितलं. संदेश कारमधून सामान घेत होता. निकिता लवकर ये. संदेश, विमल घरी नाही. कुठे गेली? राही कुठे आहे? संदेशने घाबरून विचारलं. तीही दिसत नाही काय? तो सामान सोडून आत पळत गेला. राही, राही. मागे शोधलं, पुढे शोधलं, वरती बघून आले. कॉलनीतील बागेत बघितलं. कुठेही दोघी नव्हत्या. निकिता तेथे बसली. ती रडत होती. निकिता, रडू नकोस. घरी चल, उठ. संदेशही घाबरला होता. मी तुला म्हणाले होते तिला सोबत घे. तू माझं काहीच ऐकत नाहीस. निकिता चिडली. सॉरी अगं, इथेच असतील त्या दोघी. आत्ता येतील. संदेशने सांगितलं. तरी त्यांचं ह्याच उत्तराने समाधान झालं नव्हतं. राही कुठे आहे? जा शोध. मला ती हवी आहे. निकिता, रडू नकोस. मला काही सुचू दे. संदेश पळत सगळीकडे बघत होता. निकिताही इकडे तिकडे शोधत होती. शेजारी विचारलं, वॉचमॅनला विचारलं. तिच्या आईचा फोन आला. आई, तू इकडे ये. राही सापडत नाही. ती रडत सगळं सांगत होती. संदेशने पोलीस स्टेशनला फोन केला.
पोलीस आले. कोणी फोन केला होता? मी केला होता. काय झालं आहे नीट सांगा. आमची मुलगी राही आणि विमल गायब आहेत. तुम्ही कुठे होतात? मार्केटमध्ये गेलो होतो. आल्यावर बघितलं दरवाजा उघडा होता. घरात कोणी नाही. कुठे गेल्या असतील या दोघी? संदेशने सांगितलं. तुम्ही त्यांना फोन करून बघा. इन्स्पेक्टर दीक्षित म्हणाले. फोन केला होता. स्विच ऑफ आहे. निकिता सांगत होती. तुमचा कोणावर संशय? ते सगळीकडे फिरून बघत होते. घरात कोण कोण राहतात? मी, संदेश, माझी पत्नी निकिता, राही, विमल. राहीचं वय काय? चार वर्षं. विमलबद्दल माहिती द्या. साधारण वय पस्तीस. बारीक पिवळी साडी नेसली आहे. निकिता सांगत होती. ती किती वर्षं झाली इथे काम करते? चार वर्षं झाली. तिचं आधार कार्ड, काही माहिती घेतली होती का? संदेशने मोबाईलमध्ये फोटो दाखवला. त्यांनी तिकडे पत्त्यावर चौकशीसाठी माणूस पाठवला. इन्स्पेक्टर दीक्षित इकडे तिकडे फिरून बघत होते. सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज बघू. त्यात राही खेळताना दिसली. नंतर त्यात काही दिसलं नाही. म्हणजे नक्कीच मागच्या दारी प्रॉब्लेम आहे. मागे सीसीटीव्ही नाही का? त्यांनी विचारलं. विशेष गरज वाटली नाही. सर, काहीतरी करा. माझी मुलगी लहान आहे. संदेश म्हणाला. विमलवर संशय आहे का? कालपासून तिच्या नवऱ्याचा पैसे मागायला सारखा फोन येत होता. त्यांनी तर काही केलं नसेल ना? तो विमलला धमकीही देत होता. निकिता म्हणाली. चौकशी सुरू आहे. त्यांच्या घरापर्यंत लोक गेले आहेत. एका तासाने तिकडून फोन आला. सकाळपासून विमलचा नवरा रमेश घरी नाही. कुठे गेला मुलांना माहिती नाही. विमलही काही काही कॉन्टॅक्ट नाही. आता संदेशही घाबरला होता. मी म्हणत होतो तिला की त्याला पैसे देऊन टाक, मोकळी हो. विमलने ऐकलं नाही. आता हे काय संकट आलं. काय करावं समजत नाही. तुमचं तुम्ही भांडण करा. आमच्या मुलीला कशाला मध्ये घेता? तो बडबड करत होता. हो ना, नक्की विमल या बाबतीत काही असेल. तिच्याविरुद्ध कंप्लेंट करायची आहे का? हो, चौकशी व्हायलाच पाहिजे. संदेश म्हणाला. इन्स्पेक्टर साहेब, लवकर करा. मला माझी मुलगी लगेच हवी आहे. संदेश, तुझ्या ओळखी असतील तर वरती फोन कर ना प्लीज. मी राहीशिवाय राहू शकत नाही. निकिता हताशपणे सोफ्यावर बसली होती. मॅडम, तुम्ही रडू नका. बघू काय होतंय ते. काही वेळेस विमल यांच्यात नसेल. दुसऱ्यानेच पैशासाठी राहीला किडनायप केलं असेल. इन्स्पेक्टर म्हणाले. ते ऐकून निकिता अजून घाबरली. संदेश तिच्याजवळ गेला. तिला जवळ घेतलं. मी आहे ना, काळजी करायची नाही. त्या लोकांनी राहीला काही केलं तर टीव्हीत दाखवतात तसं काहीही विचार करायचा नाही. आपण कोणाचं वाईट केलं नाही. आपल्या बाबतीत चांगलं होईल. संदेशने निकिताचे डोळे पुसले. पण मग विमल कुठे गेली? संदेशने इन्स्पेक्टर दीक्षित यांना विचारलं. बहुतेक तिने प्रतिकार केला असेल. काहीतरी झालं असेल. मागच्या बाजूला बघा जरा. पोलीस तिकडे गेले. बापरे, राहीला काही व्हायला नको. संदेश घाबरला. निकिताही उठून उभी राहिली. ती मागे जात होती. निकिता, तू शांत हो बरं. इथे बस. पाणी पी. तिकडे जायचं नाही. संदेशने तिला जवळ घेतलं. मी जाणार. राही, राही. तिचा कंट्रोल गेला. तिला चक्कर येत होती. साहेब, तुम्ही मॅडमला घेऊन आत जा. निकिता कॉटवर टेकून बसली होती. संदेश आता फोनवर बोलत होता. सगळीकडे तपासाचे आदेश दिले. दोन पोलीस तेथेच थांबले. बाकीचे शोधाशोध करत होते. कोणी किडनायप केलं असेल तर खंडणीसाठी फोन येईल. सावध राहा. संदेशने कॉपी करून आणली. निकिताला दिली. मला काहीच नको. मला राही हवी आहे. त्रास करून घेऊ नकोस निकिता. मला जरा विचार करू दे. संध्याकाळ झाली तरी खंडणीसाठी फोन आला नाही. दोघे तसेच बसून होते. दोघीकडचे आईबाबा आले. त्यांना बघून निकिता अजून रडत होती. संदेशला बरं वाटलं. निकिताकडे बघणारं कोणीतरी आहे. तो चौकशीच्या कामाला लागला. तो फोनवर बोलत होता.
त्याची वरपर्यंत ओळख होती. पूर्ण दिवस गेला. रात्री निकिता जेवायला नाही म्हणत होती. रोज राही माझ्या हाताने जेवत होती. आज तिनं काही खाल्लं असेल का? तिने ताट बाजूला केलं. तिला बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी इन्स्पेक्टर साहेब आले. कोणाचाच फोन आला नाही ना? नाही. नक्की काय आहे तेच समजत नाही. विमल सापडली यांचा फोन आला. कुठे होती? इथून दोन किलोमीटर शाळा आहे त्याच्या मागे. संदेश, इन्स्पेक्टर दीक्षित लगेच तिकडे गेले. काय झालं विमल? तिला लागलं होतं. डोक्यावर पट्टी होती. मी किचनमध्ये काम करत होती. कोणीतरी मला नाकाला रुमाल लावला. नंतर आत्ता जाग आली. मला काही माहिती नाही. ती हळूच म्हणाली. तिचा नवरा रमेश घरी आला. तो काल दारू पिऊन पडलेला होता. त्याला काय झालं काहीच माहिती नव्हतं. त्याला फटके मारले पण काही उपयोग झाला नाही. म्हणजे हे दोघं यात नाही. मग कोणी केलं असेल नक्की? हा काही घातपात आहे का? इन्स्पेक्टर म्हणाले. निकिता काही खात नव्हती. तिची तब्येत बिघडली. सगळे काळजीत होते. छोट्याशा नातीसाठी सगळ्यांचा जीव हळहळत होता. जितका खर्च होईल तितका मंजूर आहे. माझी मुलगी सापडली पाहिजे. संदेशही आता हलवा हळवा झाला होता. निकिता चक्कर येऊन पडली. डॉक्टरांना बोलावले. तिला सलाईन लावली. सगळी समजूत काढत होते. तिचं रडणं थांबत नव्हतं. मला राही हवी आहे. काय झालं आहे नक्की? संदेश, प्लीज बघ ना. पोलीस स्टेशनमध्येसुद्धा तीच चर्चा होती. इन्स्पेक्टर दीक्षित परत केस वाचत होते. बंगल्याला एकच गेट होतं. इतर ठिकाणाहून आत यायला जागा नव्हती. सीसीटीव्ही फुटेजनुसार या गेटने कोणी आत आलं नाही. त्यांनी मागच्या बाजूला बघितलं. भिंतीला थोडी माती लागली होती. कंपाऊंडही विशेष वरती नव्हतं. इथूनच गडबड झालेली आहे. ते आत आले. निकिता, संदेश बसलेले होते. त्यांनी प्रत्येकाची चौकशी सुरू केली. त्यात बरीच माहिती मिळाली. राहीचा जन्म कुठे झाला? राही आमची मुलगी नाही. आम्ही तिला अनाथाश्रमातून चार वर्षांपूर्वी दत्तक घेतलं. तेव्हा ती दोन महिन्यांची होती. हो, ते समजलं. कोणता अनाथाश्रम? त्यांनी पत्ता दिला.
पोलीस तिकडे चौकशीला गेले. तिथल्या मेन मॅडम भेटल्या. राहीसाठी कोणी चौकशीला आलं होतं का? नाही साहेब. एखादं मूल दत्तक घेतलं की त्याबद्दल कोणी विचारत नाही. एवढ्यात चौकशीसाठी कोण कोण आले ते रजिस्टर बघू. दीक्षित लिस्ट बघत होते. एक नाव दोन ते तीनदा येऊन गेलं. हे सायली विवेक कोण आहेत? लग्न झालेलं जोडपं आहे. त्यांना मूल होत नाही. हे त्यांचे रिपोर्ट. त्यामुळे ते बाळ घ्यायला आले होते. मग काय झालं? अजून त्यांना हवं तसं बाळ मिळालं नाही. काय प्रॉब्लेम आहे? हे सारखे इथे येतात. सीसीटीव्ही फुटेज बघू. सायली खुर्चीवर बसलेली होती. मॅडम आत गेल्या. तिने पटकन रजिस्टर बघितलं. पान इकडेतिकडे केली. ती काहीतरी सांगत होती. तिचा नवरा लिहून घेत होता. त्यांनी परत रजिस्टर जागेवर ठेवलं. हीच आहे ती ज्याने राहीला किडनायप केलं. त्यांनी सायली विवेकचा पत्ता लिहून घेतला. तिकडे चौकशीसाठी लोक गेले. घराला कुलूप होतं. फोन नंबर ट्रॅक केला. तो फोनही बंद होता. या नंबरवरून कोणाकोणाला फोन केले आहेत ते बघितले. एका नंबरवर सारखे फोन केले होते. तो नंबर ट्रॅक केल्यानंतर एका गावाबाहेरच्या बंगल्यातील पत्ता दिसत होता. सापडलेल्या पत्त्यावर पोलीस, इन्स्पेक्टर वगैरे सगळे गेले. एक कपल एका मुलीसोबत छान खेळत होते. पोलिसांनी घेराव घालून सगळ्यांना पकडलं. संदेशला फोन केला. फोटो पाठवला. हो, हीच राही आहे. ते पटकन पोलीस स्टेशनमध्ये गेले. निकिताने पुढे पळत जाऊन राहीला घेतलं. ती तिचे पटापट पापे घेत होती. ती रडत होती. तू कशी आहेस बाळा? मम्मी, तू रडू नकोस. तिने तिचे डोळे पुसून दिले. तुला काही झालं नाही ना? ती तिचे हातपाय बघत होती. मी तुला आता सोडून कुठे कुठेच जाणार नाही.
सॉरी बेटा. मम्मी, ती आई ना खूप चांगली आहे. मला ती आवडते. राही म्हणाली. कोण बेटा? मी आहे तुझी मम्मी. फक्त मी. निकिता गडबडली होती. ती माझी आई आहे, तिने सांगितलं. ती मला म्हणाली माझ्याजवळ राहा. मम्मी, ती आई माझे लाड करते. आपण तिला आपल्या घरी न्यायचं का? राही विचारत होती. निकिता घाबरली. तिने राहीला अजून जवळ घेतलं. संदेश, ही काय बोलते आहे बघ. ही फक्त माझी आहे. बाकी कोणाची नाही. शांत हो निकिता. राही, इकडे ये. काय झालं? संदेश तिच्याशी बोलत होता. ती सायलीबद्दल सांगत होती. ती आई आहे. संदेश निकिताकडे बघत होता. हिला कोणी किडनायप केलं होतं? आम्हाला त्यांना भेटता येईल का? संदेशने विचारलं. मी पण येते आई. राहीला घे. सायली आणि विवेक आत होते. निकिता, संदेश आत आले. कोण आहेस तू? असं का केलं? आम्ही तुझं काय वाकडं केलं होतं? तिने विचारलं. राही माझी मुलगी आहे. मला ती हवी आहे. सायली म्हणाली. असं का मग? जन्म दिल्यावर का सोडलं? आम्ही तिला घेतलं तेव्हा ती अनाथाश्रमामध्ये होती. ती कसंही वागायची. आता बरं तिच्यावर खूप प्रेम येतं आहे. खबरदार यापुढे तिला भेटायचा प्रयत्न केला तर. तिच्यापासून चार हात लांब थांब. निकिता ओरडली. तुम्हाला काय सांगू मॅडम, बॅड लक. आमचा विवेक मी पूर्वीपासून सोबत होतो. मला लग्नाआधी दिवस राहिले. आम्ही लगेच लग्न करणार होतो. यांच्या नोकरीचं खरं नव्हतं. त्यात त्याची आई सिरियस होती. ते गावी गेले. मला घरच्यांनी मावशीकडे पाठवलं. तिथे राहीचा जन्म झाला. आई मावशीने तिला त्याच दिवशी माझ्यापासून तोडलं. मी किती रडले, विनंती केली, अर्जीव केले. माझा पाहणा तिला दूध पाजायला आसुसलेला होता. मला वेड लागलं होतं. त्या दोघींनी ऐकलं नाही. आमची ताटातूट झाली. मी खूप रडले. त्या थोड्या दिवसांनी विवेक आले. त्यांनी आईला खडसावले. तेव्हा राहीला त्याला अनाथाश्रमाचं नाव समजलं. नंतर समजलं राहीला तुम्ही तिला दत्तक घेतलं. आम्ही तिची माहिती मिळवायचा किती प्रयत्न केला. दोन ते तीन वर्ष त्यात गेले. एक दिवस तुमचा पत्ता समजला. आम्ही इकडे लक्ष देऊन होतो. इथे सिक्युरिटी खूप. आजूबाजूच्या बंगल्यामध्ये कामही धरलं. तेवढी पोर डोळ्यासमोर राहील. मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. सायली सांगत होती. म्हणून असं किडनायप केलं का? निकिता चिडली. मी पदर पसरते. मला माझी मुलगी परत करा. ते शक्य नाही. ती माझी मुलगी आहे. निकिता म्हणाली. मॅडम, तुम्ही श्रीमंत आहात. दुसरं बाळ दत्तक घ्या. आमची मुलगी आम्हाला द्या. नाही, राही फक्त माझी आहे. मला ती हवी होती म्हणून मी केलं. मी ऐकणार नाही. माझ्या पोटचा गोळा आहे. मी कसं समजवू? आम्ही तुमच्यावर कोर्ट केस करू. सायली म्हणाली. काहीही करा. आमच्याकडे लीगल कागदपत्र आहेत. ही आमची मुलगी आहे. तुम्हीच खूप चुकीचं केलं. यापुढे असं अजिबात करू नका. नाहीतर माझ्याहून कोणी वाईट नाही. मी राहीची आई आहे, तू नाही. समजलं ना? आमच्या आजूबाजूला जरी दिसली तर बघ. निकिताने उत्तर दिलं. निकिता, शांत हो. संदेश तिला बाजूला घेऊन गेला. यांनी मुलगी दत्तक घेतली आहे. कायद्याने ते पालक आहेत. तुम्ही राहीला घेऊन जाऊ शकता. इन्स्पेक्टर म्हणाले. एकदा राहीला भेटू द्या. सायली विचारत होती. संदेश राहीला घेऊन आला. इकडे ये बेटा राही. सायली तिला भेटली. राही सायलीकडे प्रेमाने बघत होती. आई, तिने तिला पापी दिली. ते निकिताला आवडलं नाही. आई, तू मला भेटायला घरी येशील ना? हो बेटा, जरूर येईल. रक्ताचं रक्ताकडे ओढलं जातं खरं आहे. सायली रडत होती. सायली, जरा शांततेत घे. आपली मुलगी चांगल्या घरी आहे.
तिला तिथे राहू दे. देवाच्या मनात असेल तर आपल्यालाही बाळ होईल. ती विवेकजवळ रडत होती. निकिता मॅडम, राहीला सांभाळा. तसं सांगायची गरज नाही. मी तुम्हाला नेहमी बघत होते. तुमचं राहीवर खूप प्रेम आहे हे बघून मला खूप बरं वाटलं. तिला चांगलं घर मिळालं. फक्त एक रिक्वेस्ट होती. मला तिला भेटायला येऊ द्या. मी तुम्हाला त्रास देणार नाही. आम्हीही साधी लोकं आहोत. सायली म्हणाली. काही हरकत नाही. तुम्ही तिला भेटायला येऊ शकता. पोलीस सायलीला घेऊन गेले. काय करायचं आहे आता यांचं आम्हाला? यांच्यावर केस करायची नसेल तर? ही आईची माया आहे. त्यांनी आमचं नुकसान केलं नाही. संदेश विचारत होता. तरी कोर्टाची परवानगी लागेल. त्यांच्यावर गुन्हा नोंदवला गेला आहे. आता ही केस कोर्टात जाईल. ते सांगतील तेव्हा यांना सोडता येईल. इन्स्पेक्टर म्हणाले. सायलीला ह्याबाबत माहिती नव्हतं. मुलीच्या प्रेमापोटी तिनं केलं. त्या दोघांना सहा महिने चौकशी होईपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये राहावं लागलं. नंतर निकिता आणि संदेशने केस मागे घेतली. तुमची जरी मुलगी असली तरी आता आमचा जीव की प्राण आहे. यापेक्षा तुम्ही मोठ्या मनाने आमच्याकडे आला असता, मोकळं बोलला असता तर तुम्हाला सहज भेटता आलं असतं. संदेश म्हणाला. मला माझी चूक समजली. यापुढे असं होणार नाही. सायली म्हणाली. आज राहीचा पाचवा वाढदिवस होता. सगळं घर सजलं होतं. भरपूर पाहुणे आले होते. तिचं खूप कौतुक सुरू होतं. निकिताबरोबर सायलीसुद्धा कामात होती. राहीचे खूप मित्रमैत्रिणी आलेले होते. ही कोण आहे? तुझी मावशी आहे का? एका मुलीने विचारलं. नाही, माझ्या दोन मम्मी आहेत. सगळे मुलं आश्चर्य व्यक्त करत होते. असं नसतं, मम्मी एकच असते. माझ्याकडे दोन आहेत. एक आई आणि एक मम्मी. ती दोघींच्या कोडकौतुकात न्हाऊन निघत होती.